Mahim vidhansabha मतदारसंघात तिरंगी लढतीमध्ये अखेर उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे उमेदवार महेश सावंत यांचा विजय झाला आहे. या मतदारसंघातून मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचे पुत्र amit thakre पहिल्यांदाच निवडणूक लढवत होते. तसेच शिवसेना एकनाथ शिंदे पक्षाचे विद्यमान आमदार सदा सरवणकर यांना देखील Mahim मध्ये पराभवाचा धक्का बसलाय. Mahim मध्ये या तिन्ही उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर होईल असं वाटत होतं, परंतु अखेर ठाकरेंच्या महेश सावंत यांनी विजय मिळवला आहे. Mahim vidhansabha या मतदारसंघात जुन्या चाळी आणि इमारतींचा पुनर्विकास, पायाभूत सुविधा या मुद्द्यांवर निवडणूक लढवली गेली आहे. तसेच राज ठाकरे यांचे सुपुत्र amit thakre यांनी जनतेकडून वेगळी सहानुभूती देखील होती. मात्र येथे सदा सरवणकर हे देखील मैदानात असल्याने या दोन्ही नेत्यांमध्ये टफ फाईट झाल्याचं दिसून आलंय. तसेच यावेळी amit thakre तिसऱ्या क्रमांकावर होते, तर सदा सरवणकर दुसऱ्या क्रमांकावर राहिले आहेत आणि पहिल्या क्रमांकावर शिवसेना उद्धव ठाकरे पक्षाचे उमेदवार महेश सावंत होते. मच्छीमार वसाहत इमारतींचा पुनर्विकास असो किंवा पोलीस बांधवांना सुरक्षित घरे देण्याचा मुद्दा असो, amit thakre यांनी या समस्या सोडवण्याचे आश्वासन Mahimच्या नागरिकांना दिले होते. मात्र त्यांनी स्थानिक मुद्द्यांना हात घातला होता, पण तरी देखील त्यांचा पराभव झाला आहे. तर आता या निकालानुसार अखेर Mahimचे आमदार महेश सावंत हे ठरले आहेत. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी स्प्रेडिटला सबस्क्राईब करा.